अखिल भारतीय ओबीसी सेवा संघ महाराष्ट्र राज्य मान तालुका अध्यक्ष आबासो शिंदे यांनी दिले खडकी ग्रामपंचायतीला निवेदन. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. खडकी ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक व उपसरपंच यांना तोंडी व वारंवार तक्रार करूनही दुर्लक्ष करत आहेत व निवेदन ग्रामसेवक यांना देण्यात आले. अखिल भारतीय ओबीसी सेवा संघ महाराष्ट्र राज्य मान तालुका अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते आबासो शिंदे व पत्रकार यांनी ग्रामसेवक यांना निवेदन दिले. निम्म्या वाड्यामध्ये स्मशानभूमी असून ते कोण्या मालकीच्या नाही, जागा ओढेच्या जागेमध्ये आहे. त्यामुळे काटेरी झाडे काढण्यास काही हरकत नाही. त्यामध्ये खाजगी मालक म्हणत आहे माझी जागा आहे, परंतु स्मशानभूमी बांधण्यात आलेली आहे, त्यावर तातडीने उपाययोजना करावी. ग्रामपंचायतमध्ये वारंवार तक्रार करून सुद्धा स्मशानभूमीमधील चारी बाजूने काटेरी झाडे उगवले आहेत. अंत्यविधीला लोकांना नाहक त्रास करावा लागत आहे व जनतेतून तीव्र नाराजगी व्यक्त होत आहे. याची दखल माननीय तहसीलदार सो बी डी ओ साहेब यांनी तातडीने दखल घेऊन ग्रामपंचायतला आदेश देऊन तातडीने साफसफाई करण्यात यावी, अन्यथा न काढल्यास तहसील कार्यालयावर आंदोलनाचा इशारा आबासो शिंदे यांनी दिला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.